किनवट तालुक्यातील मांडवी वनपरिक्षेत्रामधील कृत्रिम पाणवठे भर उन्हाळ्यामध्ये कोरडे ठाक पडलेत. त्यामुळे तहानलेल्या वन्य प्राणी आणि पक्ष्यांनी मानवी वस्तीकडे पाण्याच्या शोधार्थ वाटचाल सुरू केली आहे. मानवी वस्तीमध्ये वन्य प्राणी घुसल्यामुळे अनेक गंभीर घटना देखील घडतायत. दरम्यान या कृत्रिम पाणवठ्यामध्ये पाणी सोडलेलं नसताना देखील टँकरद्वारे या पाणवठ्यामध्ये पाणी सोडण्यात आलं आहे असं दाखवून वाउचर बनवून बिलं उचलण्याची अधिकाऱ्यांची तयारी सुरू आहे अशी चर्चा सुरू आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. किनवट तालुक्यातील मांडवी वनपरिक्षेत्रासह किनवट तालुक्यामध्ये उन्हाचा पारा वाढला आहे. त्यातच वन विभागाच्या भोंगळ कारभारानं कळस गाठलाय. उन्हाळ्याचा दुसरा महिना संपत आला तरी देखील मांडवी वनपरिक्षेत्रामधील तयार केलेल्या कृत्रिम पाणवठ्यामध्ये अजून देखील पाणी नाहीये. हे पाणवठे कोरडे ठाक आहेत. त्यामुळे पक्षी फडफड करतायत तर वन्य प्राणी गावाकडे धाव घेतायत. उन्हाळ्यामध्ये जंगलामधील वन्यप्राणी पशुपक्ष्यांना पिण्याचं पाणी उपलब्ध व्हावं यासाठी वन विभागानं उनकेश्वर, सारखनी, मांडवी, पिंपळगाव या परिमंडळामध्ये अल्प प्रमाणात कृत्रिम सिमेंट कॉन्क्रीटचे पाणवठे तयार केले आहेत. तसेच यावर्षी मातीचा खड्डा तयार करून त्यामध्ये काळी पॉलिथिन अंथरून पाणवठे तयार करण्यात आलेत. जे पूर्वी सिमेंट कॉन्क्रीटचे पाणवठे तयार केलेले आहेत त्या पाणवठ्यामध्ये उन्हाळ्याचे दिवस असताना देखील टँकरद्वारे त्यामध्ये पाणी सोडण्यात आलं नाहीये. मात्र या पाणवठ्यामध्ये टँकरद्वारे पाणी टाकल्याचे कागदोपत्री दाखवून वाउचर तयार करून बिलं उचलण्याच्या तयारीमध्ये वन अधिकारी असल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या मनमानी कारभाराचा फटका या वन्य प्राणी आणि पक्ष्यांना बसतोय. तसेच त्यांचे कर्मचाऱ्यांवरील नियंत्रण नसल्यानं कर्तव्यदक्षपणे वनरक्षक वनपाल आपली जबाबदारी पार पाडत नाहीयेत यावरनं हे दिसून येतं. या कृत्रिम पाणवठ्यामध्ये आत्तापर्यंत वन विभागानं पाणी टाकलं नाहीये. त्यामुळे पक्ष्यांची तडफड होतीये. तर पाण्याच्या शोधार्थ वन्य प्राणी गाव आणि शेत शिवाराकडे भटकंती करतायत. त्यामुळे हिंस्र प्राण्यांकडनं दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा याकडे नांदेडचे उपवनसंरक्षक यांनी लक्ष देण्याची आता गरज आहे. मझहर शेख, सी 24 तास, नांदेड. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज.
आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.